आता तुमचं नाव सांगा आणि कोणत्या गावचे रहिवासी तुम्ही?
माझं नाव रियाज अब्दुल रहमान शेख, घोडेगावचा रहिवासी आहे मी.
आता विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, तरी विविध उमेदवार आता रिंगणामध्ये आहेत, काय सांगाल, कुणाला मतदान करणार?
आम्ही नामदार दिलीप वळसे पाटील यांनाच मतदान करणार, कारण त्यांचं काम आहे, विकास आहे. पहिले कब्रस्तानला त्यांनी पैसे दिले होते, मध्यंतरी कब्रस्तानला पैसे आले होते, पण ते काही कारणामुळं परत गेले. पण परंतु साहेबांनी आता पस्तीस लाख रुपये आम्हाला शादी खानासाठी टाकलेले आहे. पस्तीस लाख रुपये टाकले, तिथे गोरगरिबांचं इथं लग्न कार्य होणार, एखादं छोटंसं कार्यक्रम होणार. हे साहेबांचं मुस्लिम समाजावर प्रेम आहे, तसं मुस्लिम समाजाचं पण साहेबांवर तितकंच प्रेम आहे. पूर्ण घोडेगावचा मुस्लिम समाज हा साहेबांच्या पाठीशी उभा आहे आणि पुढे भविष्यातही राहणार आहे.
आता तुम्ही मुस्लिम समाजाचं सांगताय, तुम्ही सांगताय मात्र मुस्लिम समाजाचा कल नक्की कसा आहे याबाबत काय तुम काय सांगशाल?
साहेबा साहेबाच्या प्रेमात आहे सगळे समाज, त्याच्यामुळे साहेबालाच मतदान होणार.
घोडेगावमधनं समाज कोणाला मतदान करेल?
हां,
घोडेगावमधून हा मुस्लिम समाज नक्की कोणत्या उमेदवाराच्या मागे उभा राहील?
वळसे पाटलांच्या मागं, नामदार दिलीप वळसे पाटलांच्या मागं असणार.
ठीक आहे, एकंदर विकासाच्या मुद्द्यावर वळसे पाटील साहेबांच्या मागं मुस्लिम समाज उभा राहील असं म्हणायचं आहे तुम्हाला?
हो, बरोबर.
नाव सांगा, गाव कोणतं आहे?
अ, माझं नाव धनश्री सुधीर पोखरकर, काळेवाडी दरेकरवाडी ग्रुप गावरवाडी ग्रामपंचायत सदस्य आहे मी.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात, निवडणूक जवळ आली, आता मतदान कोणाला करणार?
अ, माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना.
साहेबांनाच का मतदान करणार?
साहेबांमुळेच आज आम्ही ग्रामपंचायत ग्रामपंचायतीमध्ये उभे आहेत. साहेबांमुळे आम्हाला खूप
अहो, हा झाला तुमचा वैयक्तिक, विकासाच्या मुद्द्यावर काय?
साहेबां साहेबांनी आमच्या इथं खूप मोठी विकास कामे केलेली आहेत. साहेबांमुळे आम्हाला खूप मोठा निधी पडतो. अ, मै- महिलांचे प्रश्न साहेब सोडवतात. आम्ही जर साहेबांकडे एखादा प्रश्न महिला महिलांसाठी जर एखादा प्रश्न नेऊ सोड गेलो घेऊन तर साहेब आमचे पटकन प्रश्न मार्गी लावतात.
तुमच्या गावात काय कामं झाले?
साहेबांनी आमच्या इथं स्मशानभूमीची, अ, पर अ, रस्त्याची विविध विकास कामे भरपूर मोठ्या प्रमाणात विकास कामे केली.
आता सध्या जे निवडणूक आहे याच्यामध्ये विविध उमेदवार आता निवडणूक लढवायचं म्हणत आहेत, त्यांना संधी मिळायला नको असं वाटत नाही का तुम्हाला? संधी मिळायला पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
साहेब देतील, साहेब देतीलच. साहेबांना मिळायला पाहिजे ना.
साहेबच का पण?
साहेबच का? कारण की साहेबांनी या अगोदर पण खूप मोठी विकास कामे केलीत आणि आम्हाला गॅरंटी की साहेब भरपूर विकास कामे आमच्या पण अ, वार्डला, अ, गावाला किंवा जिल्ह्याला मिळवून देतील, तालुक्याला.
सांग दादा, आणि अं, तू कोणत्या गावचा रहिवासी?
माझं नाव ओम भानुदास काळे, मी घोडेगाव या गावचा रहिवासी आहे.
मतदानाचा अधिकार आहे का तुला?
हो आहे मतदान अधिकार.
काय सांगशील, विधानसभा निवडणूक आली आहे जवळ, कुणाला मतदान करणार?
मी दिलीपराव वळसे पाटलांनाच मतदान करेन. पहिल्यापासून त्यांनाच आमचं घर मतदान करत आले, पूर्ण आमचं गाव पण त्यांनाच मतदान करत आलं.
ठीक आहे, तुझं घर अं, मतदान करत असेल, गाव करत असेल, पण काय कारण मतदान करायचं नक्की?
साहेबांनी खूप काम केलेलं आहे तालुक्यासाठी, घोडेगावसाठी बरंच काम केलेलं आहे आणि त्यांचं काम पण चांगलं आहे आणि पहिल्यापासून त्यांनाच मतदान करत आलो म्हणून त्यांनाच करणार.
त्या युवा वर्गासाठी काय काय कामं केलं?
युवा वर्गासाठी त्यांनी अ, म्हणजे शाळा शाळेत त्यांनी क्रीडा क्रीडा सुविधा वगैरे, परत शाळे बरेच कामं केलेले आहे शालेय संदर्भात. परत आंबेगाव तालुक्यात अ, क्रीडा क्रीडास्थान त्यांनी वर नेलेलं आहे. बरेच अ, खेळाडू तयार झाले आंबेगाव तालुक्यात. परत शिक्षण संस्था एवढ्या खोललेल्या आहेत, त्याच्यामुळं खूप चांगलं काम केलेलं आहे साहेबांनी.
नक्की नक्की शिक्षणाची दारं उघडली, त्याच्यामध्ये अवसरी कॉलेज असेल. ठीक आहे, काय वाटतं तुम्हाला ह्यावेळेस बदल व्हायला पाहिजे असं वाटत नाही का? नवीन एखादा युवा चेहरा यावा किंवा काय?
नाही, बदल नाही पाहिजे, कारण की साहेबांचं कामच चांगलं आहे म्हणून बदल नको ते आम्हाला.